महत्त्वाची सूचना, सदर व्हिडिओतील माहिती आम्ही विविध वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांवर प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार देत आहोत. हा व्हिडिओ बनवेपर्यंत म्हाडाकडून अधिकृत सूचना प्रसिद्ध झालेली नाही. धन्यवाद. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, दोन जे काही इलेक्ट्रिक मीडिया आहेत किंवा जे काही बातम्या आहेत तुम्ही इथे पाहू शकता. झी चोवीस तास किंवा सामना वृत्तपत्रामध्ये सुद्धा या संदर्भातलं वृत्त हे प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच बातमीनुसार आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाकडून महिन्याभरापूर्वीच पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि त्याची जे काही अंतिम मुदत आहे ती आता कुठेतरी जवळ आलेली आहे. अर्थातच तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही शेड्यूलनुसार ठरवलेली अंतिम मुदत आहे आणि आता अवघे दोन ते तीन दिवस राहिलेत मित्रांनो या ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. आणि आपण पाहिलं की मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की अनेक अर्जदारांना भरपूर अडचणी येत आहेत. अनेकांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय होत नाहीत, अनेकांचे डॉक्युमेंट्स अपलोड होत नाहीत, अनेकांना प्रॉपरली लॉग इनसुद्धा करता येत नसल्यामुळं आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कुठेतरी हा व्हिडिओ आम्ही म्हाडापर्यंत पोहोचू आणि ज्या काही समस्या आहेत, ज्या काही त्रुटी आहेत त्या कुठेतरी दूर करण्यासाठी आम्ही तशी विनंती करू असं सांगितलं होतं आणि अखेरीस म्हाडाने आपल्या व्हिडिओची दखल घेतलेली आहे. आता अनेकांचे डॉक्युमेंट्स अद्यापही व्हेरीफाय झालेले नाहीत. आता जोपर्यंत ते होणार नाहीत मित्रांनो, त्याला आता कुठेतरी ते लवकरात लवकर केले जाणार आहेत आणि जे काही लॉग इनचे प्रॉब्लेम होते किंवा I T आरचे प्रॉब्लेम होते ते सुद्धा कुठेतरी सोडवले जाणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जी काय अंतिम मुदत जवळ आलेली आहे त्या अनुषंगाने अनेकांनी हाच प्रश्न विचारला होता की नेमकं या म्हाडाच्या कोकण लॉटरीस मुदतवाढ मिळणार आहे का? तर नक्कीच मित्रांनो, याच कोकण मंडळाला कुठेतरी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. नेमका ही मुदतवाढ कधीपर्यंत देण्यात आलेली आहे आणि नवीन शेड्यूल, नवीन वेळापत्रक काय आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जी काही म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी आली मित्रांनो, त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज करताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीमुळे अनेकांना असं वाटत होतं की आता आमचा चान्स जाणार आहे, आम्हाला आता अर्ज करायला मिळणार नाही की म्हणून आपण त्याच्यावर जो काही एपिसोड बनवलेला होता त्याच्यामध्ये आपण अनेकांच्या कमेंटच्या माध्यमातून अनेकांच्या व्यथा हे म्हाडापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि आता मित्रांनो, जे काही नवीन मुदतवाढ देण्यात आलेली आहे त्यांना काही कारणास्तव ऑनलाईन अर्ज करता आले नाही, त्यांना मात्र कुठेतरी हा दिलासा मानला जातो. पण तिथेच तिथेच ज्यांनी यासाठी पेमेंट केलेलं आहे, ज्यांनी ऑलरेडी अनामत रक्कम भरलेली आहे, ते अर्जदार मात्र कुठेतरी इथे नाराज होऊ शकतात, कारण त्यांची अमाऊंट, त्यांची रक्कम ही आता बराच काळ म्हाडाकडे राहणार आहे आणि त्याच्यामुळं हे कोणीतरी हे जे अर्जदार आहेत की ज्यांनी ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे ते मात्र कुठेतरी आता आपली नाराजगी व्यक्त करू शकतात. पण जे काही सध्या चाललेलं होतं मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करताना अडचणी येत आहेत, बऱ्याच जणांना डॉक्युमेंट व्हेरीफाय होत नसल्यामुळं हे या लॉटरीपासून वंचित राहू नये म्हणून कुठेतरी ही मुदतवाढ देण्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता नेमका नवीन वेळापत्रक काय आहे, नव्याने काय शेड्यूल देण्यात आलेलं आहे हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, या संदर्भातलं जे काही वृत्त आहे ते आजच्या सामना या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेले आहे. किंबहुना काल रात्री उशिरापर्यंत या संदर्भातलं वृत्त हे वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरती सुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. म्हाडाच्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांच्या सोडतीला मुदतवाढ, इच्छुकांना अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार. अठरा सप्टेंबरला ठाण्यात संगणकीय सोडत. आता याचे डिटेल पाहतो मी काय आहेत ते. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ऑनलाईन पेमेंट करण्याची अंतिम मुदत आठ एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, संबंधित बँकेच्या कालावधीपर्यंत असेल जर एन एफ टी करायची असेल तर. सोडतीचा निकाल लागणार आहे मित्रांनो अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता आणि ठिकाण आहे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे पश्चिम या ठिकाणी ही सोडत पार पाडली जाणार आहे. अर्थातच आता जी काय सोडत तीन सप्टेंबरला होणार होती ती सोडत आता अठरा सप्टेंबरला जाहीर केली जाणार आहे. म्हणजे जी मुदत होती मित्रांनो, आता अंतिम मुदत जी तेरा तारखेची होती, तेरा ऑगस्टची मुदत आता अठ्ठावीस ऑगस्ट करण्यात आलेली आहे. कृपया सर्व अर्जदारांनी याची नोंद घ्यावी. ऑफिशियल जे काही नोटिफिकेशन आहे आज दहाच्या नंतर कुठेतरी वेबसाईटवर प्रसिद्ध केले जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सगळे शेड्यूल प्रॉपरली दिलं जाईल.
तर एकंदरीत आपल्याला आता जे काही नवीन वेळापत्रक आहे मित्रांनो, म्हाडाच्या कोकण मंडळाचे वेळापत्रक आपल्याला समजले असेल, प्रॉपरली तुम्हाला माहिती मिळालेली असेल. आता यानंतर मित्रांनो बऱ्याच साईट व्हिजिट आपल्या बाकी आहेत. आता असं वाटत होतं की साईट व्हिजिट होतील किंवा नाही, पण आता आपल्याला ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट करता येईल आपल्याला आता वेळ मिळणार आहे आणि त्या वेळेचा आपण आता कुठेतरी सदुपयोग करून घेणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट शक्य होईल त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही तेथील सॅम्पल फ्लॅट किंवा लोकॅलिटी संदर्भात माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.